तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतात सोलर सिस्टीमची जोडणी होत नसल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्याने अखेर तहसील कार्यालयातील टॉवरवर चढून आंदोलन सुरू केल्याची घटना 22 जुलै रोजी मेहकर तहसील कार्यालयात घडली. तालुक्यातील भोसा येथील विष्णू जयराम चंदन शेष हे 22 जुलैच्या सकाळी 11 वाजेपासून मेहकर येथील तहसील कार्यालयातील टॉवरवर पेट्रोलची बाटली सोबत घेऊन चढले आहेत. 21 सप्टेंबर 2024 मध्ये पैसे भरूनही शेतामध्ये सोलरची जोडणी होत नसल्याने सदर शेतकऱ्याच्या शेतातील हळद पिकाचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या हेळसांड कारभाराला कंटाळून अखेर टॉवरवर चढले असल्याचे वृत्त आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
तेव्हा काम करून देतील ते, म्हणजे त्यांनी डेट दिल्यावर आपण त्या डेटनुसार त्यांना लिहून देऊ आपण.
एजंट लावले, कंपनी काय मटेरियल दिली?
एक मिनिट.
माझे आता किती दिवस झाले याचे प्रकरण?
याला का आता ही एजन्सी जे सिलेक्ट झालेली आहे, 7 जुलैला एजन्सी सिलेक्ट झाली आहे, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे 7 जुलैला. आणि त्यांना आज बोललोय मी आणि मागच्या 10 दिवस त्याचा फॉलोअप घेत आहे. एजन्सीवाले ते मटेरियल यायला ते ऑगस्ट मध्ये त्यांचं मटेरियल येईल आणि तेव्हा ते मटेरियल आल्यावर काम करून देतील.
आता याच्यात काय मार्ग काढणार आपण?
मार्ग म्हणजे आता तिकडून एजन्सीकडून जे डेट येईल त्या डेट प्रमाणे मी त्यांना लिहून दिलं, अशा अशा डेटला तुमचं काम होईल म्हणून.
पण काही कास्तकारांनी नाकारलेले आहेत ना त्या मीरा कंपनीचे सोलर.
हा, नाकारले आहे तर त्यांचे आपण अर्ज जे आलेले आहेत ते वरच्या ऑफिसला पाठवून देऊ.
त्याला पाहिजे त्या दुसऱ्या कंपनीचे. त्यांनी अर्ज दिलेले आहेत ऑफिसला.
हा, तर वरच्या ऑफिसला पाठवून देऊ. जर त्या वरच्या ऑफिसमधून काही झालं तर प्रोसेस वरच्या ऑफिसलाच होईल ना, इथे नाही होणार. आपण फक्त पाठवू त्यांना वरच्या ऑफिसला.